रेस्टॉरंटसारखी बिर्याणी बनवण्यासाठी गॅसवरती मी इथे कढई ठेवून त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. त्या पाण्यामध्ये तामालपत्र घातलेले आहेत दोन, चक्री फूल आणि त्याबरोबरच दोन विलायची, कलमीचा तुकडा लहानसा आणि त्याबरोबरच लवंगा, म्हणजे एकूण गरम मसाले पूर्ण त्यामध्ये घातलेले आहेत. त्याबरोबरच चवीपुरतं मीठ घालून खळखळून छान अशी पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्याच्या नंतर तुम्हाला जितकी बिर्याणी बनवायची आहे त्या प्रमाणामध्ये बासमती तांदूळ मी इथे घेतलेला आहे आणि ते तांदूळ घालून एक वेळा छान असं फिरवून घ्या. मी इथं पाण्याचं प्रमाण सांगितलेलं नाही, कारण तुमच्याकडे जे तांदूळ अवेलेबल असतील प्रत्येक तांदूळाला कमी किंवा जास्त थोडं प्र पाण्याचं प्रमाण एकसारखं नसतं. तुमच्या प्रमाणाप्रमाणे तुम्ही छान असे इथं तांदूळ शिजवून घ्या. तुम्ही इथं पाहू शकता पाणी एकदम परफेक्ट आहे आणि ऐंशी टक्के तांदूळ पूर्णपणे इथं छान असं शिजलेलं आहे. खूप जास्त शिजून असायला नको, कारण थोडंसं आपण नंतर दम लावतो ना तेव्हा ते तांदूळ शिजले जातो आणि यामध्ये पाणी अजिबात नाही आहे. तुम्ही जर घेतलेल्या तांदळामध्ये जर तांदूळ ऐंशी टक्के शिजला आणि त्यामध्ये थोडंसं पाणी असेल तर चाळणीच्या मदतीने ते पूर्ण पाणी तुम्ही काढून टाकून झाकण लावून ठेवून द्या. तुम्ही इथं पाहू शकता चिकट अजिबात झालेले नाहीत आणि मोकळे मोकळे छान असं तांदूळ शिजलेले आहेत. आता आपण ते बाजूला ठेवून घेऊन बिर्याणीसाठी लागणारा कांदा तेलामध्ये छान असं तळून घेऊयात. मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि ते छान असं उभे उभे चिरून घ्यायचे आहेत. चिरून घेतलेले कांदे तेलामध्ये घालून एकदम छान असं लालसर रंग येऊजेपर्यंत, गोल्डन ब्राऊन होजेपर्यंत आपल्याला हे कांदे छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता कांदे छान भाजून झालेत आणि ह्याची चव बिर्याणीमध्ये अप्रतिम येते आणि रेस्टॉरंटसारखीच आपल्याला इथे बिर्याणी बनवायची आहे, म्हणून मी इथे पूर्ण साहित्य तसंच घेतलेलं आहे. तर थोडेसे काजू आहेत ते सुद्धा तेलामध्ये घालून छान परतून घेऊयात. तेलामध्ये दोन मिनटं परतून झालं की हे काजूसुद्धा आपण बाजूला काढून घेऊयात. आणि बिर्याणी बनवण्यासाठी थोडंसं बुडाला जाडसर असलेलंच भांडं घ्या. त्याआधी एका भांड्यामध्ये दोन वाटी दही घ्यायचं आहे. हे दही ताजं आणि फ्रेश आहे. त्यामध्ये मसाले घालूयात. थोडीशी हळद आणि धनेपूड दोन चमचे घेतलेले आहे. भाजलेले जिऱ्याची पूड एक चमचा आणि गरम मसाला एक चमचा, त्याबरोबरच लाल तिखट इथे एक चमचा मी घेतलेला आहे. हे मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. घातलेले पूर्ण मसाले दह्यामध्ये एकदम छान असं मिसळून जावेत अशा प्रकारे छान आपण दह्याला फेटून घेऊयात.
तुम्हाला जर कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालून घेऊ शकता. मी इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे किंचित. परत एक वेळा छान असं पूर्ण मसाले दह्यामध्ये मिसळून घेतो. जेव्हा आपण बिर्याणी बनवतो तेव्हा आपल्याला हा मसाला आता आपण हे बाजूला ठेवूयात. आणि मी परत बिर्याणीसाठी हंडी घेतलेली आहे. हंडी घेताना एकदम बुडाशी जाड असलेलीच घ्या. त्यामध्ये पुरेसं तेल घालून तमालपत्र, चक्री फूल, काळी मिरी आणि विलायची आणि शहाजिरा यामध्ये एक चमचा घातलेला आहे. ते तेलामध्ये एकदम छान असं परतून घ्यायचं आहे. आणि इथे दोन मध्यम आकाराचे बटाटे थोडेसे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. त्याबरोबरच फुलगोबी घेतलेली आहे. फुलगोबी मी इथे दीड वाटी घेतलेला आहे. तुमच्याकडे जेही भाज्या अवेलेबल असतील ते भाज्या तुम्ही इथे घेऊ शकता. आणि ही आपल्याला तेलामध्ये एकदम छान असं परतून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत त्यातले बटाटे छान असं शिजले जात नाहीत तोपर्यंत आपल्याला तेलामध्ये एकदम छान असं परतून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं पाहू शकता बटाटे छान नरम झालेले आहेत, गोबी बी छान शिजले गेलेली आहे. आता यामध्ये थोडेसे बीन्स घेतलेले होते तेही कट करून मी इथे घातलेले आहेत. तेही तेलामध्ये एक वेळ छान असं परतून घेऊयात. म्हणजे तुम्ही जेही काही भाज्या घेसाल, तुमच्याकडे जेही अवेलेबल असेल त्या भाज्या तेलामध्ये छान परतून घेऊन आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. यामध्ये आपण तयार करून ठेवलेलं दह्याचं मिक्सचर आहे ना, तो आता यामध्ये घालायचं आणि एक वेळा छान असं मिसळून घ्यायचं. म्हणजे पूर्ण भाज्या तेलामध्ये आधीच छान शिजलेल्या आहेत. त्यामध्ये आपण हे दह्याचं मिक्सचर घालून मी इथे दोन मोठे चमचे बिर्याणी मसाला घेतलेला आहे, तो यामध्ये घातलेला आहे. आणि त्याबरोबरच यामध्ये चवीपुरतं मीठही सुद्धा घातलेलं आहे, कारण आपण नंतर यामध्ये मीठ ॲड करणार नाही. आपण तांदूळ शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं, ते लक्षात ठेवून पुरेसं मीठ इथे घाला. आणि त्याबरोबर आपण भाजून घेतलेला जो कांदा होता, कांदा आणि काजू तेही यामध्ये घालून एक वेळा छान असं मिसळून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे. आता यामधले अर्धी आपल्याला मिक्सचर इथं बाजूला काढून ठेवायचं आहे एका प्लेटमध्ये, कारण आता आपण दम लावणार आहोत बिर्याणीला. तयार ह्या मिक्सचरमधला अर्धा भाग थोडासा बाजूला काढून घ्या आणि अर्धा भाग अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे भांड्यामध्ये पसरून घ्या सगळीकडे. आणि गॅसचा फ्लेम एकदम कमी करायचा आणि त्यावर छान असं बॉईल करून घेतलेला, शिजवून घेतलेला भात यावरती घालायचा आहे. तुम्ही असं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पूर्ण भात घालून घ्या. नंतर त्यावरती आपण जे काढून ठेवलेली जी भाजी होती ते परत त्यावर ॲड करायची आणि परत त्यावर तुमच्याकडं उरलेलं जे भात आहे तो घाला. तुम्ही मी इथे दोन प्रकारचे लेअर बनवले आहेत, खाली भाजी वरी भात, त्यावर परत भाजी आणि थोडासा भात घेतलेला आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवत असाल तर तुम्ही तीन लेअरसुद्धा बनवू शकता.
त्यावर पुरेसं थोडंसं कांदा घातलायचा आपण तळून ठेवलेला आणि त्याबरोबरच मी इथे काजूसुद्धा आपण तळून घेतलेले तेही इथं ठेवून घेतलेले आहेत. गॅसचा फ्लेम एकदम कमी ठेवायचा. अशा प्रकारे आपण तळून घेतलेला कांदा आणि काजू ठेवल्याच्या नंतर मी इथं थोडासा फूड कलर वापरलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करा किंवा केशरयुक्त दूध असते ना, केशरचा रंग तोही यामध्ये घालू शकता. यामुळे बि बिर्याणी दिसायला एकदम सुंदरही दिसेल आणि खायला एकदम चविष्ट अगदी रेस्टॉरंटसारखीच बिर्याणी बनेल. झाकण लावून आता आपल्याला हे पाच ते सात मिनटं गॅसवरती ठेवायची आहे. एकदम गॅसचा फ्लेम कमी करा. पाच ते सात मिनिटाच्या नंतर मी तुम्हाला इथे दाखवत आहे आपली बिर्याणी एकदम तयार आहे. एक वेळा छान असं मिसळून घ्या. खालीवरी परतून घेतल्याच्या नंतर तुम्ही इथे स्ट्रक्चर पाहू शकता. कोणीही म्हणणार नाही घरची बिर्याणी आहे म्हणून, अगदी बाहेर विकत मिळते तशीच बिर्याणी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.